हे हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? माझ्या Darshurvi_shorts या चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. तर आजच्या माझ्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत चुलीवरची गवारीची सिंपलशी भाजी कशी बनवते मी ती रेसिपी शेअर करते. आता मी इथे गावाकडे आहे, तर आज मी इथे चुलीवर गवारची भाजी बनवते. सिंपल साधी सोपी रेसिपी आहे. इथे घेते सर्व मसाले आपले नेहमीचे घरातले, ज्यामध्ये सर्वप्रथम मी कढईमध्ये तेल ओतलेलं आहे, तेल गरम करायला ठेवलेलं आहे. सर्वप्रथम गवार मी मोडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्यासाठी लागणार आहे आपल्याला बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो आणि मसाल्यामध्ये लाल तिखट, हळद, गरम मसाला आणि आता माझ्याकडे धनेजिरे पावडर नाही आहे, नाहीतर मी धनेजिरे पावडर सुद्धा घालते. इथे मोजक्या मसाल्यांमध्ये मी एक साधी सोपी गवारची भाजी कशी बनवते त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. इथे सर्वप्रथम मी तेलामध्ये राई घातलेली आहे. राई आपली छान तडतडली की त्यामध्ये मी घालणार आहे बारीक चिरलेला कांदा. इथे मी गवारच्या भाजीमध्ये बटाटा सुद्धा घालते, तर एक मध्यम आकाराचा बटाटा मी घेतलेला आहे, इथे बारीक तुकडे करून घेतले त्याचे. इथे आता तेलामध्ये मी कांदा घातलेला आहे शिजायला. कांदा छान सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे.
कांद्यासोबतच इथे आपल्याला तेलामध्ये छान
3 मी लसूण पाकळ्या आणि 2 लहान हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घेतलेल्या आहेत, या घातलेल्या आहेत मी तेलामध्ये. आता हे सर्व छान आपल्याला तेलात परतून घ्यायचे.
तर फ्रेंड्स, इथे सर्व कांदा आणि लसूण मिरची परतून झाल्यानंतर त्यामध्ये मी बटाटा घातला होता. मधला व्हिडिओ माझा छोटा मिस झाला, सॉरी त्यासाठी. तर बटाटा घातल्यानंतर मी त्यामध्ये घातले आहे गवार, मोडलेली गवार घातलेली आहे मी यामध्ये. आता हे मी छान परतून घेते. तर फ्रेंड्स, मधला एक व्हिडिओ मिस झालेला आहे माझा शूट व्हायचा, ऑनच नव्हतं, मी नंतर पाहिलं ते. तर सर्व गवार बटाटा घातल्यानंतर मी त्यामध्ये चवीनुसार मीठ, हळद, घरचा मालवणी मसाला, गरम मसाला, जिरे पावडर आणि मी शक्यतो धने जिरे पावडर नेहमी वापरत असते भाजीमध्ये, त्याने भाजीला छान स्वाद येतो. बस इतके मसाले वापरलेले आहेत आणि छान परतून घेतलेला आहे तेलामध्ये. तर फ्रेंड्स, सर्व मसाले घातल्यानंतर गवार आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायची आहे. गवार, बटाटा आणि आपले सर्व मसाले छान तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर फ्रेंड्स, माझे मधले मसाल्याचे व्हिडिओ तो मिस झाला, पण एक हे नंतर मी जिरा पावडर नंतर घातलेली तो व्हिडिओ आहे इथे. तर जिरा पावडर घातली, छान भाजी परतून घेतली तेलामध्ये आणि त्यासोबतच मी यामध्ये बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालणार आहे यामध्येच शिजतानाच, आणि थोडी कोथिंबीर नंतर शेवटी घालणार आहे. कोथिंबीर घातल्याने भाजीला छान स्वाद येतो. मी यामध्ये नेहमी कढीपत्ता पण घालते, आता मी कढीपत्ता नाही घातलाय. माझ्याकडे जेवढं साहित्य होतं त्यामध्येच मी भाजी बनवते.
कपडे धुवायला.
साधी सोपी रेसिपी आहे ही, पटकन होईल अशी.
हो.
आता यामध्ये मी थोडं गरम पाणी घालते शिजण्यासाठी. भाजी आपल्याला थोडं पाणी, इथे मी पाणी घातलेलं आहे गवार शिजण्यासाठी, पाहू शकता. आता यावरती शिजण्यासाठी मी झाकण ठेवून भाजी शिजायला ठेवते. चुलीवर शिजवते त्याच्यामुळे 15 मिनिटं तरी लागतील. तर फ्रेंड्स, इथे आपली 15 मिनिटं झालेली आहे. आता मी झाकण खोलून पाहते. आपण बटाटा शिजला का पाहूया. बटाटा शिजलेला आहे.
गवार पण कोवळी होती, त्याच्यामुळे भाजी आपली शिजलेली आहे. फार वेळ लागणार नव्हता भाजी शिजायला. 15 मिनिटं मी शिजू दिलं होतं. गवार पण आपली शिजलेली आहे, भाजी आपली तयार आहे. शिजण्यापुरतंच पाणी मी घातलं होतं आणि आपल्याला अशीच हवी भाजी, थोडी एकदम पण सुकी नाही आणि पातळ पण भाजी नाही बनवायची आपल्याला, ही अशी हवी आपल्याला. वरून थोडी कोथिंबीर घातली मी. तर हे पहा फ्रेंड्स, पाहू शकता तुम्ही जवळून. आणि नंतर शेवटी मी त्यावरून खवलेलं ओला नारळ, किसलेला खोबरं घालते. याने भाजीला खूप छान टेस्ट येते. माझ्याकडे आता शेंगदाण्याचं कूट नव्हतं तर मी इथे ओलं खोबरं घातलेलं आहे. तुम्ही शेंगदाण्याचं कूट सुद्धा घालू शकता. हे बघा, अशी सुकी भाजी बनवली आहे मी. खूप सुकी नाही आणि ओली पण नाही, अशी अशी बनवली आहे. भाकरीबरोबर खूप छान लागते. एकदम साधी सोपी रेसिपी आहे. गवार मोडलेली असेल तर पटकन तुम्ही भाजी बनवू शकता. चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा फक्त डाळ भात असेल तर त्याच्यासोबत ही भाजी खूप छान लागते चवीला. तुम्ही यावरती शेंगदाण्याचं कूट सुद्धा घालू शकता. शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर पण भाजी खूप चवीला लागते मस्त. आणि ओलं खोबरं घालून सुद्धा ट्राय करा, नक्कीच खूपच छान लागते. तर इथे माझी गवारची भाजी तयार आहे खाण्यासाठी. तर कसे वाटले तुम्हाला माझी रेसिपी नक्की सांगा मला कमेंटमध्ये. बाय.